दादा, अ, योगी यांनी वाशिममध्ये बटेंगे तो कटेंगे असा नारा दिला, त्यानंतर याच वक्तव्यावरून अजितदादांनी त्यांना विरोध केला आहे. तुम्ही कसं बघता या वक्तव्याकडे?
हे बघा, आपण नेहमीपासून बघत आलोय की भाजपचं जे राजकारण होतं आणि भाजपचा जो प्रचार होता हा धर्माच्या आधारावरती आणि जातीच्या आधारावरती होता आणि धर्माचं एक विष पेरून आणि धर्माचा द्वेष करून ह्यांनी भाजपनी त्यांचं राजकारण या भारत देशामध्ये मोठं केलं आणि ते त्यांनी खूप आधीपासून केले. तरी फायनल स्टेजला जेव्हा त्यांचं धर्माचं राजकारण पोचतं तेव्हा आपल्याला योगी आदित्यनाथ दिसतात. योगी आदित्यनाथ हे नेहमीच धर्माच्या आधारावरती कट्टरपंथी राजकारण करतात आणि त्याचा आम्ही नेहमी विरोध करतो. समाज, धर्म, जाती हे एकत्र करून राजकारण करतात, तेच खरं भारताचा विकास करू शकतील आणि तेच खरं जनतेच्या मनात पोचतील.
अ, साहेबांची तब्येत कशी आहे? साहेब प्रचाराला अ, येतील का?
प्रचार उतरणार आहेत का?
साहेब लवकरच प्रचाराला उतरतील. साहेबांची तब्येत बरीच झाली आहे. त्यांना एक सात दिवसापूर्वी डिस्चार्ज मिळाला होता, त्याच्यानंतर त्यांना घरी विश्रांती घ्यायला लावली होती आणि मग ती डॉक्टरांनी सजेस्ट केलेली मेडिकल रेस्ट रेस्ट संपली की लवकरात लवकर बाळासाहेब आपल्या सर्वांमध्ये येतात.
दादा, कसा प्रतिसाद मिळत आहे आपल्याला वाशिम जिल्ह्यामध्ये?
आणि मी आपल्याला सांगतो की नऊ तारखेला बाळासाहेबांची पहिली सभा ही सोलापूरमध्ये आणि दहा तारखेला बाळासाहेबांची दुसरी सभा ही औरंगाबादमध्ये होणार आहे.
वाशिम जिल्ह्यामध्ये सभा घेणार आहेत का सर?
हो, घेणार आहे.
कोणाचा आहे?
भाऊ, काल अ, या- नेमकंच इथं योगी आदित्यनाथची स एक सभा झालेली आहे, प्रचार सभा. त्यांनी अ, बटेंगे तो कटेंगेचा नारा दिलेला आहे. काय अ, काय म्हणणार?
त्या त्याचबरोबर त्यांनी संभाजीनगरच्या नामकरणावरही हे केलेलं होतं, त्याबद्दल काय?
हे बघा, वंचित बहुजन आघाडीची नेहमीपासून भूमिका क्लिअर राहिलेली आहे की जेव्हा औरंगाबादचं हायकोर्टचं नाव बदलेल तेव्हा आम्ही औरंगाबादचं नाव वेगळं काहीतरी म्हणायला लागू, तोपर्यंत आम्ही औरंगाबादच म्हणू. आणि त्याच्याहून महत्त्वाचं तुम्ही दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजे. पहिली गोष्ट की औरंगाबादमधल्याच मुसलमान बुजुर्गांनी एक खूप चांगला समोर प्रस्ताव मांडला होता की औरंगाबादमधले जी आतमधली सिटी आहे, ज्याला आपण पुराणा पुराणी सिटी म्हणतो, पुराणा शहर म्हणतो, जुनी सिटी म्हणतो, जिथे ऐंशी ब्याऐंशी दरवाजांच्या आतमधली सिटी आहे, त्याचं नाव औरंगाबाद राहिलं पाहिजे. आणि त्या गेटच्या बाहेर ज्या नवीन सिटी आली आहे, जिकडे M I D C area येतो, ग्रामीणचा भाग येतो आणि नवीन जिल्ह्याचं ठिकाण येतं, त्याचं नाव आपण संभाजीनगर ठेवू शकता. याच्यातून दोन्हीही समाजांचा आदर होतो आणि दोन समाजांमध्ये दंगेफसाद किंवा सामाजिक तेढ ही निर्माण होण्यापासून तिकडे टळते. हे औरंगजेब हा औरंगाबादच्या बुजुर्गांनीच ह्या सल्ला दिला होता, तर ह्याचा लोकांनी विचार करावा अशी एक गोष्ट माहिती. आणि दुसरी गोष्ट बघितली तर बाळासाहेबांचं जुनं वक्तव्य होतं की संभाजी महाराजांचं जे राज्य होतं ते पुण्यात नव्हतं. तर आपल्याला जर संभाजी महाराज